नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बिग बॉस सर्वजण पाहतच असाल आणि बिग बॉसमध्ये काल आपल्याला एक टास्क पाहायला मिळाला, तो म्हणजे कॅप्टन्सीचा टास्क. तर कालचा निम्मा टास्क आपल्याला कालच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळाला व राहिलेला टास्क आपल्याला आजच्या या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. तर जे जे काही या टास्कमध्ये घडलं ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये ब प पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही वेळ न वाया घालवता आपण डायरेक्ट चला पाहूया बिग बॉसच्या घरात नक्की काय घडलं. तर मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरात कॅप्टन्सी टास्क सुरू झाला होता, तुम्ही पाहिलंच असेल. अरबाजला नडण्यासाठी व्हाईट कार्ड एक एंट्री आणली होती, ती म्हणजे संग्राम चौगुलेची. काल ह्या जोडीत आपल्याला दोन टीम कॅप्टन्सी टास्कसाठी पडलेल्या, ए टीम व बी टीम. तर ए टीममध्ये अरबाज व बी टीममध्ये संग्राम चौगुले आहेत व बाकीचे काही काही सदस्य आहेत ते इकडे तिकडे निम्मे आहेत. तर या दोन्ही सदस्यांमध्ये काल आपल्याला कॅप्टन्सी टास्कचे कॉम्पिटिशन पाहायला मिळालं. दोन्ही कॅप दोन्ही सदस्य एकत्र आले होते. जे बिग बॉसने एक टास्क असा ठरला आहे की बिग बॉस जे अंडे देतील ते अंडे घेऊन आपल्याला जो सदस्य कॅप्टन्सी टास्कमधून बाहेर काढायचा असेल किंवा बाद करायचा असेल त्याच्या घरट्यात नेऊन ते अंडे ठेवावं. तर आज बिग बॉसच्या घरात आज देखील तो टास्क चालू राहणार आहे व कोण कोणता सदस्य कॅप्टन होईल ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण सर्वांनी पाहिलंच असेल, जे जे यूट्यूबवर किंवा इंस्टावर जे आपण छोटे छोटे रील्स पाहिले असतील, अरबाजने कोणाचे ते कपडे फाडले ते म्हणजे कोणाचे तर संग्राम चौगुलेचे. तर मित्रांनो, टास्क चालू असताना अरबाजने संग्रामला ओढून धरलं होतं, पण अरबाज पुढे जायला पाहत होता आणि अरबाजने त्याचा शर्ट ओढून धरलेला आणि तो शर्ट ओढताना संग्राम पुढे जात होता व तो शर्ट फाटून संग्राम पुढे जाऊन भिताडावरती आदळला आणि ते अंडं घेतलं त्याने. तर असं बिग बॉसच्या घरात होत आहे मित्रांनो. का अंक निक्कीसुद्धा अंकिताचे कपडे ओढत आहे, कपडे फाडत आहे. अंकिता सांगत देखील आहे, तू माझ्या कपड्याला हात लावू नको, तुला कपडे फाडून जर कपडे फाडून जर तुला टास्क जिंकायचा असेल तर तू जिंक, पण माझ्या हातूनही असं काहीतरी होईल जे आर्याच्या हातून झालं. तर असं देखील अंकिता सांगत असताना निक्की ही करत राहते आणि निक्की स्वतः सांगते की माझ्या अंगाला हात लागला नाही पाहिजे, पण तिने सगळ्यांच्या अंगाला हात लागलेलं चालतं. हे भाऊच्या धक्क्यावर आपल्याला रितेश भाऊंच्या त तोंडून ऐकायला मिळत नाही व निक्कीला काहीच बोलत नाही ती. पण आता आत येणाऱ्या भाऊच्या धक्क्यावर आपल्याला पाहायला मिळेल की निक्कीला काय निक्कीला शिक्षा होते की नाही व अरबाजला शिक्षा होते की नाही. कारण का अरबाजने व निक्कीने हे दोन्ही सदस्य कपडे खेचत आहेत. संग्रामचा ड्रेस देखील फाडलेला आहे. संग्रामचा ड्रेस फाटला तरी काही नाही, संग्रामची बॉडी बिडी आहे त्याला दिसू शकते, पण एखाद्या व्यक्तीचा म्हणजेच अंकिताचे विंकिताचे कपडे फाटले तर ते दिसायला खूप वेगळं दिसणार आहे व बिग बॉसच्या घरात ते खूप वेगळं होणार आहे. त्याच्यामुळे निक्कीला शिक्षा झालीच पाहिजे व अरबाजला देखील शिक्षा झाली पाहिजे. तुमची काही मत आहे आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.